अध्याय 16. जन्म श्री वेदव्यासांचा. अगस्ती लोपामुद्रेस सांगू लागले, कांते, आपली भार्या सत्यवती हिच्या समवेत मुनिवर्य पराशर एकदा भद्रा नदीत स्नान करण्यासाठी गेले. एक मत्स्ययुगुल रतिक्रीडा करण्यात त्या ठिकाणी निमग्न झाले होते. ते पाहून सत्यवतीच्या मनातही कामवासना उत्पन्न झाली. पराशरांनी सत्यवतीच्या मनातील विषय अंतर्ज्ञानाने जाणला. त्यांना क्रोध अनावर झाला. त्यांनी शापवाणी उच्चारली, तू माझी सेवा करण्याचे सोडून देऊन मत्स्ययुगलाची क्रीडा पाहण्यात दंग झालीस. तू सुद्धा मत्स्याच्या उदरीत जन्म घेशील. आपल्या पतीने दिलेल्या शापामुळे सत्यवती विलक्षण घाबरली. तिने झाल्या प्रमादास्तव पतीची क्षमायाचना केली आणि उशाप प्राप्त व्हावा म्हणून विनवणी केली. त्यावेळी महामुनी पराशरांचे हृदय दर्याद्र झाले. त्यांनी उशाप दिला, जरी तू मत्स्योदरी जन्म घेतलास तरी तुझे स्त्रीरूप तसेच कायमस्वरूपी राहील. या उशापामुळे सत्यवती प्रमुदित झाली. वदली, आर्य, श्री महालक्ष्मीने जे आपल्याला वरदान दिले आहे त्या पुत्राने माझ्याच उदरी जन्म घ्यावा अशी माझी इच्छा आहे. त्यावर पराशर मुनींनी तथास्तु असे म्हटले. ज्या स्थळी सत्यवतीला हे वरदान मिळाले ते क्षेत्र उत्तर क्षेत्र या नावाने ख्यात पावले. आपल्या ठाईच्या योगबळाने सत्यवतीने देहाचा त्याग केला. नंतर भारद्वाज मुनींच्या वीर्यापासून एका मत्स्यीच्या पोटात तिचा गर्भ राहिला. एका कोळ्याने आपल्या जाळ्यात त्या मत्स्यीला पकडले, घरी आणले, चिरले तर काय आश्चर्य, आत एक सुंदर कन्या होती. तिच्या तनूस माशांचा गंध येत असे म्हणून तिचे मत्स्यगंधा असे नामाभिधान करण्यात आले. पुढे ती विवाहास योग्य झाली, परंतु तिच्या अंगाला येणाऱ्या माशाच्या वासाने तिच्याशी विवाह करण्यास कोणीही तयार होईना. एकदा पराशर मुनींना पाहताच तिच्या मनात कामेच्छा उत्पन्न झाली. तिने त्यांच्याकडे संभोगेच्छा प्रकट केली. नौकतेच पराशरांनी तिची कामेच्छा पूर्ण केली. मुनींच्या अमोघ वीर्यापासूनच श्रीहरी म्हणजेच श्री विष्णू व्यासांच्या रूपाने मत्स्यगंधा म्हणजेच सत्यवती हिच्या पोटी जन्म घेते झाले. हे स्थान खलखलेश्वर या नावाने विख्यात झाले.
जन्मानंतर काही काळ लोटला. पुढे व्यास तपश्चर्या करण्याकरता निघाले. पुत्र विरह होणार म्हणून मत्स्यगंधा दुःखी झाली. व्यासांनी आपल्या मातेला, माते, तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी मी तुला भेटेन असे वचन दिले. नंतर ते च्यवनांच्या आश्रमाजवळ येऊन राहिले. तेथे त्यांनी विस्कळीत वेदांचा शाखापरत्वे विस्तार केला. ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद आणि सामवेद असे चार सुटसुटीत वेद झाले. म्हणून व्यासांना वेदव्यास असे नाव प्राप्त झाले. व्यास जन्माविषयी एवढे सांगून अगस्ती म्हणाले, ब्रह्मगिरीवर पराशर मुनींनी आश्रम स्थापिला होता. पूर्वी युगंधर श्रीकृष्णाने त्याच पर्वतावरून उड्डाण केले होते. त्यामुळे तो पर्वत जमिनीच्या आत 11 योजने गेला होता. कंसाचा वध करून श्रीकृष्ण मथुरेकडे येत असताना कालयवन त्याचा पाठलाग करू लागला. श्रीकृष्णाने त्याला चकवले आणि पराशर मुनींच्या आश्रमापासून 2 कोसवरील महालया क्षेत्रात तो निवास करून विश्रांती घेऊ लागला. नंतर त्याने गोपवेश धारण केला. जवळच्या डोंगरावर तो बासरी वादन करू लागला. त्या बासरीच्या सुमधुर स्वरांमुळे तेथील गोपाळ मोठ्या उत्सुकतेने गोळा झाले. त्याचवेळी एक गाय नदीच्या पात्रात बुडू लागली. जीवाच्या आकांताने तिने हंबरडा फोडला. गायीचा हंबरडा ऐकून गोरक्षक श्रीकृष्ण तेथे धावून गेला. गायीचे प्राण वाचवले. तिला पाण्यामधून वर काढत असताना गायीला श्रीकृष्णाच्या हातांचा स्पर्श झाला. त्यामुळे तिचे गोरूप जाऊन ती एक दिव्य अप्सरा बनली आणि स्वर्गलोकी निघून गेली. श्रीकृष्णाच्या हस्तस्पर्शाने त्या अप्सरेचा उद्धार झाला. तेथे एक पावन गोतीर्थ निर्माण झाले. त्या अप्सरेला गायीचे रूप का प्राप्त झाले? श्रीकृष्णाने ब्रह्मगिरीवरून का आणि कशा प्रकारे उड्डाण केले? मुचकुंद ऋषींनी कालयवनाचे भस्म कसे केले? या उत्कंठापूर्ण गोष्टी आता मी तुला कथन करतो.